एकूण संख्या असलेले चार असणारे ते वन्य प्राणी वावरत आहेत आणि त्यांचा अधिवास हा 4 दिवसापासून नाही तर 4 महिन्यापासून आहे. आम्हाला शेतीतले कामे कोणतेही करता येत नाही. वेळोवेळी आम्ही वन अधिकाऱ्यांना फोन केले, त्यांनी ट्रॅप लावलेला होता, पुन्हा सापळे त्या ठिकाणी बसवलेले आहेत, पण त्याच्यात तो येत नाही. तो प्रशिक्षित असल्यासारखा वाटतो आणि तो येत नाही. पण आमच्या शेतीचे पाणी देण्याचं काम असेल, खुरपणीचं काम असेल, खत टाकण्याचं काम असेल, पूर्ण खोळंबलेलं आहे. म्हणजे आमच्या शेतीचं लाखो रुपयाचं या ठिकाणी नुकसान होऊ लागलेलं आहे. म्हणजे आमच्या गावामध्ये 1000 एकर असणारं ऊसा क्षेत्र आहे. पुन्हा परत असणाऱ्या दूध धंदा म्हणजे 3000 लिटर असणारा दूध धंदा आहे, पण हा पूर्णपणे ठप्प झालेला आहे. तर शासनाला मी एक विनंती करू शकतो की तुम्ही यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा आणि त्यांचा जो काही अधिवास जंगलात असेल त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारे तुम्ही पकडा, पण त्या ठिकाणी त्यांना नेऊन सोडण्यात यावं, ही आमची सर्वांची मागणी आहे. आम्ही रस्ता रोको करण्याकरता या ठिकाणी आलो होतो, पण महसूलचे कर्मचारी, त्याच्यानंतर असणारे वन्य विभागाचे कर्मचारी या ठिकाणी आले, त्यांनी मध्यस्थी केली.